4 वाजता मुलीचा फोन चालू होता. फोन चालू असताना एक मुलगा अचानक घरी आला आणि बोलला, ट्रॅक्टर आलाय शेतात फणायला. मग काय, सुटली पळत शेतातच. इकडं मुलं खेळत होती. कॅमेरा चालू करायच्या आधी लक्षात येत नाही ब्लर दिसतोय म्हणून, नंतर येतं लक्षात. म्हाताऱ्याला आमच्या सांग तेवढं दिसल्यावर रानात गेली म्हणून ट्रॅक्टर आलाय फणायला. ट्रॅक्टर आलाय फणायला म्हणलं की निघाली मी उठून. मग घरी काय काम आहे काय नाही सगळं सोडून दिलं, कारण ट्रॅक्टरवाल्याच्या बरोबर उभं राहणं गरजेचं आहे. नाहीतर ट्रॅक्टरवाल्याचा काही भरोसा नाही, बिनभरोशी माणूस आहे. नाही कोण दिसलं की निघून जायला बसलाय. पाहुणाच आहे बरं का आमचा, अण्णांच्या मामाचा मुलगा आहे. 11 वाजता येतो बोलला होता, 4 वाजता आलाय. बघा कसं काम करतोय हा. काम छान करतो, पण हे असंच आता येतो म्हणायचं, नंतर यायचं. महाराज यायला उशीर करतात, पण काम एकदम टकाटक करतात बरं का. बांधाच्या कडनी बेटाडं निघत नव्हती म्हणून फणावर बसली होती मी इकडं. तर लहानपणी मजा वाटायची <laughs> असं फणावर बसायला, पण आता लाज वाटते बरं का फणावर बसायला. तरी पण बसली, कारण घरी कोण नव्हतं ना बसण्यासारखं. अण्णा गेले होते देवळात जेवायला, चौधरी साहेब गेलेले कामाला, मग हे मलाच करणं होतं. आणि हा आमचा शेरू दुडू दुडू मागं धावत असतो माझ्या. 4 वाजता गेलेली मी, फणायचं होता होता 3 तास कधी गेले कळलं नाही. ट्रॅक्टरच्या मागं मागं फिरायचं, वसणं लागलेली काढायची, ट्रॅक्टरच्या फणावर बसायचं, आजूबाजूला <laughs> जाऊन बसायचं, कंटाळून गेली. आणि त्यातमध्ये ह्या ट्रॅक्टरवाल्याच्या गाण्यांचा फुल आवाज. सगळे ट्रॅक्टरवाले फुल आवाजामध्ये गाणी लावतात, पण डोकं असं बग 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 करायला लागलं ना, लय डोकं दुखायला लागलं. तर असो, झालेलं आहे आता फणायचं. आता ट्रॅक्टरवाल्याचं काय भाऊ बहीण असेल ते सगळं करायचं, बोलायचं आणि चौधरी साहेबांना सांगून घरी निघून जायचं. तर झालेलं आहे फणायचं आणि चाललेली आहे घरी. तर इकडं गर्दी नसते रोज ह्या रस्त्यावर, पण आज गर्दी आहे, कारण आज आमच्या वस्तीवरच्या गणपतीचं म्हणजे मंडळाच्या गणपतीचं विसर्जन. विसर्जनाच्या दिवशी आमच्याकडे जेवण वगैरे असतं आणि सगळेजण जेवणाची मजा घ्यायला जातात बरं का. तर इकडं तीच मुलं जेवायला चाललेली होती, जेवून आलेली होती ही सगळीजण. तर मंडळी, असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला मिनी ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.